बघा, एका शेळीची किंमत बकरीपेक्षा 200 रुपयांनी जास्त आहे व त्यांची एकूण किंमत 1000 रुपये असल्यास शेळीची किंमत किती असा प्रश्न विचारला. इथं प्रश्न एक असा पडतो की शेळी आणि बकरी, मला वाटते ह्या दोन्ही गोष्टी एकच आहेत. होऊ शकते एखाद्या भागामध्ये मेंढीला बकरी म्हणत असावा, असू द्या. इथं शेळी आणि बकरी ह्या गोष्टी मांडा आणि त्यांच्या किमतीचं समीकरण आपल्याला तयार करताना या ओळीची मदत होते. शेळीची किंमत बकरीपेक्षा 200 रुपयांनी जास्त. शेळीची किंमत बकरीपेक्षा 200 रुपयांनी जास्त म्हणजे उदाहरणार्थ या बकरीची किंमत यक्स, आता शेळीची किंमत बकरीपेक्षा 200 रुपयांनी जास्त म्हणजे या शेळीचं किमतीचं समीकरण एक्स अधिक 200, बकरीचं यक्स. या शेळी आणि बकरी दोघां मिळून एकत्रित असलेली किंमत इथं दर्शवली 1000 रुपये. म्हणून शेळी बकरी यांच्या किमतीचे हे समीकरण इथं अधिक स्वरूपात मांडा. समोर एकत्रित किंमत 1000, कंसातून काढूया एक्स अधिक 200 अधिक एक्स समोर 1000. लेकरांनो, एक्स एक्स यांची बेरीज 2 एक्स अधिक स्वरूपात 200 समोर 1000. आता 2 एक्स ला एकटं करा, 1000 कडे जाताना 200 वजा स्वरूपात मांडावे लागतात का, तर संख्या एखाद्या पदासोबत अधिक असेल तर परस्पर विरुद्ध बाजूने जाताना ती वजा स्वरूपात मांडावी लागते. 2 एक्स बराबर ही वजाबाकी लेकरांनो 800. आता या एक्स ला एकटं करा, 800 कडे जाताना 2 भागीला स्वरूपात का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल तर भागीला. लक्ष द्या. आणि हा भाग लेकरांनो जातो 400, म्हणजे एक्सची किंमत 400, अर्थात या बकरीची किंमत 400.
शेळीची किंमत किती हो? तर या शेळीच्या किमतीच्या समीकरणामध्ये मिळाल्या एक्सची किंमत ठेवा. एक्सची किंमत 400 अधिक 200 ही बेरीज 600 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर, मात्र पर्यायामध्ये उत्तर दर्शवलं नाही. म्हणून एखाद्या वेळेस प्रश्न मला लेकरांनी विचारला असावा, होऊ शकते एखाद्या वेळेस इथं बकरीची किंमत विचारली असावी, असू द्या. शेळीची किंमत किती सर? 600 रुपये. बकरीची किंमत किती? 400 रुपये. आणि या दोन ऐवजांची किंमत 600 आणि 400 1000. ओके, पडताळा योग्य ठरतो. शेळीची किंमत किती? 600 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर, मात्र पर्यायामध्ये दर्शवलं नाही. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे, वस्तूची विक्री किंमत काढणे, तसेच संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.